बघा, कृपया आमच्या बिंदोरला जोड पाहिजे. मोईन रईस बापसेकर सावेले साईड डावी 2 बदल्या 14,000 रोख रक्कमेत. बिनजोड बिनजोड बिनजोड. आणि चौथा नाव आहे गारुदी प्रसन्न सायरज इंटरप्राइजेस रमेश शेठ कडू भालिवडी साईड डावी 2 बदल्या आणि 11,000 रोख रक्कम बिंजोड त्यांना आजच्या मैदानात जोड पाहिजे. पाचवा नाव बिंजोडला खामलिंगेश्वर प्रसन्न नारायण राजाराम डामशे कोटिंबे साईड उजवी 2 बदल्या अर्धा गोंडा ठेवून बिंजोड यांना सुद्धा आजच्या मैदानात जोड पाहिजे.
गाडी आली पाहिजे बिंजोड शर्यत आली बा.
सुंदर गाडी पळते उजवीला, घरचा सास पळतोय, गोट्या पळतोय आणि इकडं प्रधान लक्षा पळतोय. कोण होतोय बिंजोरचा मानकरी? सुंदर गाड्या पळतायत, अतिशय सुंदर. आणि इकडं निर्वाद वर्चस्व लक्ष आणि प्रधानचं.
हा आता आल्या शर्यतीमध्ये डावी साईडच्या धन्यवाद. लक्षण प्रधान बिंजोरच्या गुलालाचे मानकरी. धन्यवाद.
बघा, जयदास बोडके यांचं देखील म्हणणं आहे की आम्ही 11,000 पासून मग खेळायला तयार आहेत. आर्यन जयदास बोडके शंभू.